तुम्हाला देखील तुमची कुणबी नोंद पाहिजे तर आता तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातूनच ही पाहू शकता. मित्रांनो, आता बऱ्याचशा जी पण काही शिंदे समिती आहे तर ती कुणबी नोंदी शोधण्याचे काम करते, निजामकालीन कुणबी नोंदी. आता ती जी भाषा होती ती भाषा आपल्याला समजत नाहीये, त्यामुळे आपण आपल्या मराठी भाषेमध्ये ज्या पण काही कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत तर त्या सरकारने अपलोड केलेल्या आहेत आणि त्यामुळेच त्या कुणबी नोंदीमध्ये जर आपल्या पंजोबाचं किंवा आजोबाचं जर नाव असलं तर त्यांची वंशावळ तयार करून आपण देखील हे कुणबी प्रमाणपत्र घेऊ शकतो. आणि त्यामुळेच हे कुणबी प्रमाणपत्र किंवा कुणबी नोंदी आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने पाहायच्या तर याचीच पूर्णपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, कुणबी नोंदी पाहण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. तर त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची पोस्ट या ठिकाणी ओपन होणार आहे. तर मित्रांनो, या पोस्टमध्ये मी तुम्हाला खाली आपली कुणबी नोंद पाहण्यासाठी येथे क्लिक करा असा नावाचा एक टेक्स्ट दिलेला आहे. तर याच टेक्स्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही नवीन वेबसाईटवरती रिडायरेक्ट होणार आहात. आता मित्रांनो, इथून पुढे हा व्हिडिओ नीट आणि लक्षपूर्वक पहा, तेव्हाच तुम्हाला तुमची कुणबी नोंद दिसणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपल्यासमोर अशा प्रकारची एक नवीन वेबसाईट ओपन झालेली आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. हे मराठवाड्यातलं आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि ओके प्रेस करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती जाणार आहात. आता जिल्ह्याच्या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर तुमच्या जिल्ह्यातील जेवढेही सापडलेल्या कुणबी नोंदी आहेत तर त्या ओपन होणार आहेत. तालुक्यावाईज तुमच्या गावांचे नावं देखील ओपन होणार आहेत. तर या ठिकाणी आपण आपल्या गावाची नोंद या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर या कुणबी नोंदी या ठिकाणी ओपन झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या गावातल्या कुणबी नोंदी पाहू शकता. बाकी मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा.